ब्रह्मपुरी शहरात अखिल कुणबी समाज आणि कुणबी समाज संघर्ष समितीच्या वतीने संत तुकाराम महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली आहे. राज्याचे नेते आणि आमदार नाना पटोले यांच्या हस्ते या भव्य सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. सुरुवात या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या प्रसिद्ध भजनाने झाली. आमदार नाना पटोले यांनी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केले. सकाळच्या सत्रात ब्रह्मपुरीच्या मुख्य मार्गावर संत तुकाराम महाराजांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली, ज्यात नामदेव तुकारामाच्या जयघोषाने शहर गरजले. सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आले, ज्यामध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा समावेश होता. तसेच समाजाचे नाव लौकिक करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आणि त्यांच्या गाथेतील विचारांवर प्रकाश टाकला. तुकोबांचे विचार आजही समाजाला मार्गदर्शन करणारे असल्याचे वक्त्यांनी सांगितले. सोहळ्याचे यशस्वी आयोजन अखिल कुणबी समाज, कुणबी समाज संघर्ष समिती, महिला संघर्ष समिती आणि युवा संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी केले.
जोरानं धावायला निघालेली आहे, त्याला कुठलंही बंधन राहिलेलं नाही. आणि म्हणून मग आपल्याला समाज म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की आपण त्याला कशी दिशा ठरवायची आणि त्या दिशेवर आपण कशी चर्चा करायची आणि त्याच्यावरून आपल्या नवीन दिशे आपल्या नवीन पिढीला कुठल्या मार्गाने न्यायचं हे ठरवण्याचं काम आपल्याला करावं लागणार. नाहीतर आपण सगळे जमना झालो, इतके लोक आले, सगळे भाषण झाले, मग चांगलं जेवण झालं, एका दिवसाच्या जेवणाने विषय संपत नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं की पहिले पोटोबा नंतर विठोबा. तुकाराम महाराजांनी जाणीवपूर्वक हा शब्द वापरला, कारण की त्याचं कारण असं होतं की आपल्याला काही भ्रामिक व्यवस्था त्या त्या काळात सुद्धा ना आताही भविष्यातही हे करतील की तुम्ही तिथं लागून राहा, बाकीचं मग आम्ही पाहतो. या अशा व्यवस्था येतील असं तुकाराम महाराजाला माहित होतं, म्हणून तुम्ही पहिले पोटाची चिंता करा. पोटाची चिंता करा म्हणजे नुसतं भाता बिडा असं नाही, म्हणजे आपलं कर्तव्य, आपलं कर्म आहे, या कर्मावर आपल्याला लक्ष करून समाजामधले उद्याच्या येणारे सगळे प्रतिभावंत लोक, मुलं असतील की मुली असतील, त्याला आपल्याला योग्य दिशा देता देता आली पाहिजे. नाहीतर आपली ही प्रतिभावंत व्यवस्था थांबली तर त्याचे सगळे दोषी आपण राहू, त्याला आपल्याला कोणालाही थांबवता येणार नाही. पण जेव्हा हे प्रतिभावंत व्यवस्थेला आपण दिशा देऊ आणि त्यांना चांगलं चांगल्या व्यवस्था निर्माण करून देऊ, तर हीच प्रतिभा व्यवस्था जी व्यवस्था जेव्हा मोठे होतील, जसं आमच्या ताईंनी आता थायलंडमध्ये जाऊन तिने नाव लौकिक करून आलं, तर आमचं सगळ्यांची छाती फुगली. तर त्याचा मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की अशा खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या आता आपल्याला नुसतं शिक्षणामध्येच नाही तर वेगळ्या वेगळ्या व्यवस्थेमध्ये आपल्याला मोठं होता येतं, अशी परिस्थिती आता आहे. आणि म्हणून अशा व्यवस्थेला निर्माण करण्याचा एक संकल्प जे आता आपल्या समाजात शिकलेले मुलं मुली आहेत, पुढच्या काळातला एक आपल्याला नवीन एक आयाम आणता येईल.
की जे शिकले पण ते नोकरीच्या मागे लागले नाही, त्यांनी उद्योग उभा केला आणि समाजातले दहा पोरांना नोकऱ्या लावल्या, अशा लोकांचाही सत्काराचा आता पुढच्या काळात आपल्याला व्यवस्था करावी लागेल. म्हणजे त्यांना एक प्रोत्साहन आपल्याला कसं देता येईल ते आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे जसं त्यांनी छोटंसं दुकान आहे त्यांचं, त्या-, त्याच्यात दोन लोकांना काम दिलं असेल. मला वाटतं की आमची सगळी आता पिढी पश्चिम महाराष्ट्रात मी पाहतो, अनेक ठिकाणी मी जातो, जेव्हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मला जाण्याची संधी मिळाली, तर त्यावेळेस मी अनेक तरुण पोरांना पाहिलं, वेगळ्या वेगळ्या I I T मध्ये, कुठल्या मोठ्या मोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकलेले डॉक्टर झालेले मुलं मुली सुद्धा त्यांनी व्यवसाय म्हणजे नुसतं प्रॅक्टिसच नाही, आपलं दवाखान्यात लावायचं त्याच्यात नाही, त्याच्या पलीकडे ते आले, व्यवसायात आले, चार मित्र एकत्रित आले, मोठे उद्योग उभे केले.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.